हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी घेवड्याच्या शेंगांपासून दोन प्रकारच्या भाज्या बनवणार आहे, एक सुकी भाजी आणि एक पातळ भाजी. घेवड्याच्या शेंगा निवडताना बऱ्याच शेंगांमध्ये कोवळे कोवळे दाणे असतात, ते वेगळे केलेले आहेत आणि शेंगांची साल वेगळी करून स्वच्छ धुवून अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. निवडताना याच्या शिरा मात्र काढायला अजिबात विसरायचं नाही. मला स्वतःला घेवड्याच्या शेंगातील ओल्या दाण्यांची भाजी जास्त आवडते, त्यामुळे मी बऱ्याच वेळा शेंगा आणल्या की त्यातील दाणे वेगळे करून त्याची रस्सा भाजी बनवत असते. यामध्ये मी एक बटाटासुद्धा घालणार आहे. सुक्या भाजीसाठी लसूण आणि फक्त तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. आणि पातळ भाजीसाठी मी इथे लसूण घेतलेला आहे, एकच हिरवी मिरची, खोबरं, आलं आणि कढीपत्तासुद्धा यामध्ये वाटून घेणार आहे. तर आपलं पातळ भाजीसाठीचं वाटणसुद्धा तयार आहे. आणि एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो कट करून घेतलेला आहे. सुरुवातीला आपण रस्सा भाजी बनवणार आहोत. तेल चांगलं तापलं की राई जिरं घालायचं. राई जिरं छान तडतडल्यानंतर बारीक कट केलेला कांदा घालून घ्यायचा. लगेचच यामध्ये थोडासा हिंग आणि अगदी थोडीशी हळद घालायची आहे. हा कांदा थोडासा गुलाबी रंगावर होऊ द्यायचा आहे. थोडासा लालसर झाल्यानंतरच यामध्ये कट केलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. आणि अगदी एखादा मिनिट परतल्यानंतर यावर झाकण ठेवून सॉफ्ट करून घ्यायचा. टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित सॉफ्ट झालं की यामध्ये वाटलेलं वाटण घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे वाटण परतत असतानाच यामध्ये मसालासुद्धा घालून घ्यायचा आहे. मी कोरड्या मसाल्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून यामध्ये घातलेलं आहे. एक चमचा घरगुती मसाला आणि अर्धा चमचा धना पावडर घेतलेली आहे. हे वाटण तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं म्हणजे मसाला करपत नाही आणि व्यवस्थित परतला जातो. मसाला चांगला शिजला की नंतरच त्यामध्ये वालाचे दाणे आणि बटाटा घालून घ्यायचा आहे. वालाचे दाणे आणि बटाटा मसाल्यामध्ये सुरुवातीला एक ते दोन मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे. लगेचच यामध्ये चवीपुरतं मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे आणि लगेच पाणी न घालता दोन ते तीन मिनिट यावर मंद गॅस करून झाकण ठेवायचं आहे. अगोदर हे दाणे आणि बटाटा व्यवस्थित वाफवून घ्यायचा आहे. आता यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे.
जितका पातळ किंवा घट्ट रस्सा हवा असेल तितकं पाणी घालून घ्यायचं. आणि ही भाजी आता एका बाजूला शिजण्यासाठी ठेवून द्यायची आहे. तोपर्यंत सुकी भाजी बनवायला घेऊयात. सुक्या भाजीसाठी मी इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये राई आणि जिरं घालायचं आहे आणि तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लसूण चांगलं परतून घ्यायचं. पातळ भाजी मी थोडीशी तिखट ठेवलेली आहे, त्यामुळे सुकी भाजी थोडीशी कमी तिखट करायची. लगेचच यामध्ये मी मीठ घालून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये शेंगा घालून घ्यायच्या आहे. वाटण चांगलं परतल्यानंतरच यामध्ये शेंगा घालून घ्यायच्या आहे, म्हणजे भाजीला छान खमंगपणा येतो. आता या शेंगा चांगल्या आपल्याला परतून घ्यायच्यात सुरुवातीला. या शेंगा ताज्या आणि कोवळ्या आहेत, त्यामुळे शिजायला अजिबात वेळ लागत नाही आणि पाण्याचा एकही थेंब न वापरता ह्या शेंगांची भाजी अगदी व्यवस्थित शिजली जाते. गॅस मंद करून यावर झाकण ठेवून शेंगा वाफवून घ्यायच्या आहेत. मध्ये एकदा शेंगा खालीवर करायच्या आणि परत यावर झाकण ठेवायचं आहे. इथे घेवड्याच्या शेंगांची भाजी अगदी व्यवस्थित शिजलेली आहे आणि यामध्ये आता भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट घालून घ्यायचा आणि आणि एखादा मिनिट झाकण न ठेवता चांगला परतून घ्यायचा आहे, म्हणजे दाण्याच्या कुटाची चव शेंगांमध्ये व्यवस्थित उतरली जाते. खूप छान चवीची घेवड्याच्या शेंगांची सुकी भाजी आपली तयार झालेली आहे. आणि एका बाजूला पातळ भाजीसुद्धा शिजत आलेली आहे, कारण दाणे कोवळे आहेत त्यामुळे ही भाजीसुद्धा शिजायला वेळ लागत नाही आणि रंगसुद्धा भाजीला खूप छान आलेला आहे, तुम्ही बघू शकता. वालाचे दाणे आणि बटाटे अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत. यामध्ये सुद्धा आपल्याला दोन चमचे भाजलेल्या दाण्याची पावडर घालून घ्यायची आहे. थोडेसे शेंगदाणे घातल्यामुळे भाजीला चवसुद्धा छान येते आणि भाजी मिळून येते, छान होते. झाकण न ठेवता मंद गॅसवर ही भाजी थोडा वेळ उकळून घ्यायची आहे, एक ते दोन मिनिटांसाठी. त्यानंतर यामध्ये बारीक कट केलेली हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आणि गॅस बंद करायचा आहे. एकदम चमचमीत झणझणीत चविष्ट अशी घेवड्याच्या दाण्यांची भाजी आपण इथे केलेली आहे. ही भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत खूप छान लागते. शक्यतो भाकरीसोबत ही भाजी जास्त छान लागते.
घेवड्याच्या शेंगांची चविष्ट अशी सुकी भाजी आपण इथे बनवलेली आहे. त्याचबरोबर दाण्यांची एकदम चमचमीत झणझणीत चविष्ट अशी पातळ भाजीसुद्धा बनवलेली आहे. तुम्हाला दोन्ही भाज्या कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच तिथे बेल आयकॉन असते, तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. Thank you, bye.